कौशल्य विकासात राज्यानं अग्रेसर राहावं या दृष्टीनं राज्य सरकार अनेक योजना राबवत आहे, असं कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आज सांगितलं. आषाढी वारी सोहळ्याचं औचित्य साधून आयोजित केलेल्या कौशल्य विकास दिंडीचा आज त्यांच्या हस्ते वानवडी इथे प्रारंभ झाला. त्यावेळी ते दूरदर्शन प्रतिनिधीशी बोलत होते. युवा वर्गानं कौशल्य आत्मसात करावं, त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, यासाठी ग्रामपंचायत स्तरावर टप्प्याटप्प्यानं कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्यात येतील, असं लोढा म्हणाले. कौशल्य विकास विभागाच्या विविध योजना आणि उपक्रमांची माहिती आषाढवारीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांना व्हावी, हा या कौशल्य विकास दिंडीचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं.
आपण कौशल्य विकास दिंडी काढली आहे, त्यामध्ये 5000 पेक्षा जास्त कौशल्य विकासचे विद्यार्थी, स्टार्टअप, टीचर्स, आमचे सर्व अधिकारी आणि सर्व ज्याने कौशल्य विकासमध्ये रस आहे, महाराष्ट्र कौशल्य विकासमध्ये पुढे जावा, ते सर्व लोक इथे गाजत वाजत सामील व्हावे असा आमचा आव्हान होता. आव्हानाला प्रतिसाद मिळाला. आता आम्ही सर्वजण पालखीच्या दर्शन घेतला. महाराष्ट्राने सुख समृद्धी व्हावा आणि कौशल्य विकासमध्ये महाराष्ट्र देशामध्ये नंबर 1 जावा.
या दिंडीत पुणे परिसरातल्या शासकीय तसंच खाजगी प्रशिक्षण संस्था, सेवाभावी संस्था तसंच स्टार्टअप उपक्रमाचे लाभार्थी आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे 5000 विद्यार्थी सहभागी झाले होते. मंत्री लोढा यांनी यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं दर्शन घेऊन वारकऱ्यांच्या दिंडीत सहभागी होऊन विठू नामाचा गजर केला, तसंच काही अंतर पायी वारी सुद्धा केली.